इथे दृश्य आपण पाहतोय नाशिकमधून Shrikant Shinde यांना आपण पाहतोय प्रचार करताना. निवडणुकांना अगदी काही दिवस शिल्लक आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर उमेदवाराच्या प्रचारासाठी Shrikant Shinde स्वतः मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि ही तीच थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतोय नाशिकमधून. थेट समर्थक आणि कार्यकर्त्यांसोबत Shrikant Shinde हे मैदानामध्ये उतरलेले आहेत नाशिकमधल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी. सगळ्याच पक्षाने खरं तर या प्रचारासाठी सुरुवात केलेली आहे. प्रचारासाठी सगळेच नेते सक्रिय झाल्याचं दिसतंय आणि त्याच पार्श्वभूमीवर सगळे नेते सुद्धा स्वतः मैदानामध्ये उतरत आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते आणि समर्थकही आहेत. ही थेट दृश्य आपण पाहतोय. काळाराम मंदिरामध्ये जाऊन Shrikant Shinde यांनी पूजा केलेली आहे आणि त्यानंतर उमेदवाराच्या प्रचारासाठी Shrikant Shinde यांची रॅली निघाल्याचं आपण पाहिलं. ही जी दृश्य आपण पाहतोय काळाराम मंदिरामधली आहेत आणि Shrikant Shinde यांच्या हस्ते ही पूजा करण्यात आली.